नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आता साक्षीचा वकील जो असतो तो कोर्टामध्ये सगळे पुरावे सादर करतो आणि तो सांगत असतो की जेव्हा आश्रमामध्ये खून झाला त्या रात्री साक्षी तिथे नव्हतीच आणि तेच सिद्ध करणारे पुरावे मी हे सर्व आपल्यासमोर मांडत आहे. तेव्हा तिथे महिपतही असतो आणि तो पण खूप खुश झालेला असतो. आणि आता जज साहेब जे असतात ते ते सगळे पुरावे पाहत असतात आणि त्यांनी सगळे पुरावे पाहिले पाहिल्याच्या नंतर ते सांगतात की ह्या पुराव्यावरून तर असं सिद्ध होत आहे की ज्या दिवशी आश्रमामध्ये खून झाला त्या दिवशी साक्षी ही तिथे नव्हती, हे ह्या पुराव्यावरून सिद्ध होत आहे. तर ती इकडे शहराच्या विरुद्ध दिशेला म्हणजे सिटी हॉस्पिटलमध्ये उपस्थित होती असं ह्या पुराव्यावरून दिसत आहे. तेव्हा जज साहेब जोशी वकिलाला म्हणतात की तुम्हाला जर काही आरोप याची आरोपीची म्हणजे साक्षीची काही फेर तपासणी करायची असेल तर तुम्ही करू शकता. तेव्हा तिकडे अर्जुन पाठीमागे बसलेला असतो आणि तो म्हणत असतो की अरे जोश्या उठ उठ आणि तिला विचार प्रश्न. तेव्हा अर्जुनला खूप राग आलेला असतो. पण होतं असं की जो जोशी वकील आहे त्यांनी तर हे सर्व मुद्दामच केलेलं असतं आणि तो उलट तपासणीला नकार देतो आणि तो उठून उभा राहून जज साहेबांना म्हणतो की जज साहेब, मला आरोपीची फेर तपासणी करायची नाही आहे, त्यामुळे त्यांना त्यांच्या जागेवरती बसून देऊ बसू देऊ शकता तुम्ही. तेव्हा साक्षी तिच्या जागेवरती जाऊन बसते. तेव्हा अर्जुन पाठीमागनं मोठ्याने ओरडतो आणि पण त्याच्याकडे सर्व लोक दुर्लक्ष करतात आणि जोशी वकीलही दुर्लक्ष करतो. पण अर्जुनला खूप राग आलेला असतो आणि तो खूप चिडलेला असतो की हा मुद्दाम करत आहे आणि यांनी साक्षीची फेर तपासणी का केली नाही. आता इकडे परत आता इकडे सायलीने जी चिठ्ठी कल्पनासाठी लिहिलेली असती म्हणजे जे पत्र कल्पनासाठी तिने लिहिलेलं असतं तो ते घेऊन तो मुलगा त्यांच्या घरी आलेला असतो आणि तो कल्पनाला आवाज देतो, ओ काकू, तर ही चिठ्ठी म्हणजे हे पत्र इथेच द्यायचं आहे ना. तेव्हा कल्पना त्यावरचा ॲड्रेस बघून सांगते की हो ते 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 तर इथंच द्यायचं आहे. आणि ते उघडून कल्पना ती ते पत्र वाचायला लागती आणि मग तिला समजतं की हे एक पत्र सायलीने लिहिलेलं आहे आणि ते ती पत्र वाचत असते. त्यामध्ये सायलीने खूपच इमोशनल अशा गोष्टी लिहिलेल्या असतात, तिला त्यांची खूप आठवण वगैरे येत असते. आणि तो मुलगा म्हणतो की काकू, मला ह्या पत्राचं उत्तर पण लगेच हवं आहे. आणि तेव्हा कल्पनाला खूप कल कल्पना खूप चिडते आणि म्हणते की थांब, तुला उत्तर पाहिजे आहे ना. तेव्हा ती ते पत्र घेऊन फाडून टाकते आणि ते पत्र, फाडलेलं पत्र त्या मुलाच्या हातामध्ये देऊन त्याला सांगते की तू हे हेच पत्र तिला नेऊन दे आणि तिला सांग की हेच माझं उत्तर आहे आणि तिला आणखी एक सांग की आता आम्ही तुला घरातून तर हाकलून दिलेलंच आहे, पण आता तुला आमच्या मनामधून पण हाकलून आम्ही देत आहोत. आता तुझी ह्या घरामध्ये कुठलीही जागा नाही आणि इथून पुढे तुला हे सगळे करण्याची काही गरज नाही. आणि तेव्हा तो मुलगा परत येऊन सायलीला आवाज देतो आणि म्हणतो की तुला हे पत्र त्यांनी उत्तर म्हणून असं पत्र फाडून दिलेलं आहे. तेव्हा असा सायलीला खूप दुःख होतं आणि ती रडत असते आणि तेव्हा ती देवाला प्रार्थना करते की अरे देवा, माझी किती परीक्षा पाहणार आहेस देव, म्हणजे देवी माताला ती प्रार्थना करत असते. आणि आणि आता इकडे कोर्टामध्ये सगळे लोक कोर्टाच्या बाहेर आलेले असतात आणि तिकडे तन्वी ही असते आणि तन्वी ही कोर्ट के बाहेर डोकावून पाहते खिडकीमधने. तेव्हा मधुभाऊ, अर्जुन आणि जोशी वकील हे बोलत असतात. तेव्हा सा तन्वी म्हणते की चला आता मला वाटलं की आताच काहीतरी संपेल, पण आणखीन खूप ड्रामा बाकी आहे आणि चला आता आपण याचा आनंद घेऊ, म्हणून ती त्यांचं बोलणं लांबून बघत असते. तेव्हा अर्जुन जोशी वकिलावर खूप चिडलेला असतो आणि त्याला म्हणत असतो की मूर्ख वकिला, तू ते साईची साक्षीची फेरतपासणी का घेतली नाही? तेव्हा जोशी वकील त्याला म्हणतो की तू कोण मला सांगणारा, माझी केस कशी लढायची हे मी मला कळतं, तुला सांगायची मला गरज नाही. तेव्हा अर्जुन त्याच्यावर खूप चिडतो आणि त्याला परत मारायला धावतो. तेव्हा चैतन्य त्याला पकडतो आणि म्हणतो की अर्जुन तू शांत राहा, तुला क तू असं करू नको. तेव्हा मधुभाऊ जे असतं ना, पण या मधुभाऊचं पण आहे ना खूपच सटकलेले असते आणि ते पण त्या अर्जुनला म्हणतात की अरे अर्जुन, तुला तर काही गरज नाही आता, कारण मी तुझ्याकडनं माझी केस काढून घेतली आहे, त्यामुळे तू माझ्या केसमध्ये आता ढवळाढवळ करायचा तुला अधिकार नाही. तेव्हा अर्जुन त्यांना म्हणतो की तुम्हाला कळत नाही मधुभाऊ, हा मुद्दा म्हणून करत आहे आणि तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा मधुभाऊ तेव्हा मधुभाऊला ते कळत नाही आणि ते त्याला म्हणतात की तू माझ्या मुलीचा तर पिच्चा सोडतच नाहीयेस, पण माझ्या केसचाही पिच्छा तू सोडत नाहीये, त्यामुळे मी तुला सांगतो तू आता इथून निघायचं बघ. तेव्हा अर्जुन त्यांच्या त्यांना हात जोडून म्हणतो की मधुभाऊ, मी तुम्हाला हात जोडतो, पण ही केस तुम्ही मला द्या, ह्याला हा वकील तुम्हाला नक्की फसवणार आहे. तेव्हा ते मधुभाऊ असतात ते म्हणतात की नाही, मी तुला माझी केस देऊ शकत नाही, तू इथून पहिलं निघून जा. तेव्हा अर्जुन तिथने आता निघायला लागतो आणि पुढे आल्याच्या नंतर न त्याला परत पाठीमागून पुढे आता अर्जुन आणि मधुभाऊ यांच्यामध्ये मिलन होणार आहे आणि पुढे सायली जी आहे ना ती तिला एक आता बाबा भेटणार आहे आणि ते पुढे सायलीचे सगळे निराकरण करणार आहे. त्यामुळे आता पुढील भागामध्ये खरंच सायलीचे सगळे संकट दूर होणार का आणि मधुभाऊ हे अर्जुनला केस देणार आहेत का हे पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.